गोयल अभिनंदन. तर मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं 11 वेळा हिंद केसरीचा मान पटकावला आपला सर्वांचा लाडका दशमी हिंद केसरी, आता 11वा हिंद केसरी बकासूर. मामा, आजचा आनंद काय आहे, काय सांगाल आजचा आनंद?
आनंद आहे आज. <clears throat> लय दिवस झाले पेडगावची सर भरून काढली बैलांनी.
नक्कीच मामा, आज खऱ्या अर्थानं सेमीला तुमची रिॲक्शन बघितली, खूप आनंद होता. काय वाटतंय आज जल्लोष कसा असणार आहे काय?
नाही, आमचा 10-15 दिवसाचा संघर्ष बैलाच्या, म्हणजे जे आम्ही कष्ट लावले त्या बैलाने आमच्या 11 वेळा तिथं सगळ्यांची इच्छा होती की 10 वेळा झालं, पण 11 वेळेस लवकर व्हायना, त्याने आता करून दाखवलं. ए भाऊ, ते निघाला का?
कुठेतरी आतापर्यंत मागं बॅड पॅच होता, विठ्ठल केसरी मैदानात परत त्यांनी दाखवून दिलं की तो बकासूर आहे आणि तो बकासूर सारखंच करतोय पळ त्याचा. तुम्ही काय सांगाल आजचा आनंद? तुमच्या डोळ्यात सगळं बघून दिसून जातंय ते.
नाही, आनंद आहे. बैल पहिल्या रुटीनला आला, आता लय जणांनी टीका केल्या, त्यांना उत्तर द्यायला परत आला.
हा हा, आज आटील ड्रायव्हरनी उत्तम अशी गाडी चालवली, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, आटील म्हणजे तुम्हाला मी सेमीलाच मागायची म्हणलं की मला आज आटील ड्रायव्हर म्हणजे नाही का, खरंच तुम्ही ड्रायव्हिंग आवडले आपल्याला, जे जीव काढून हाणत होता ना, खरंच
हा नाही, नक्कीच मामा, खरं तर आज खऱ्या अर्थानं लढत होती. लढत म्हटलं तर अशी लढत पाहिजे, ती लढत झाली आणि त्यात बकासूरनं दाखवून दिलं. कसं कसं वाटतं एकंदरीत, कारण आज लढत होती आज.
आनंद आहे. आज प्रत्येक फॅन फॅमिलीच्या तोंडावरती आज प्रत्येकाचा आनंद आहे. तसंच सगळ्यांना आज म्हणजे बैलांनी त्याचं सगळ्यांना कुणाला नाराज नाही केला आजपर्यंत, त्याचा इतिहास आहे.
बरोबर.
बाबल्या काय
मामा, ही A1 जोडे आजपर्यंत 5 वेळा गाडी पळाली, 5 वेळेस एक नंबर केला, काय सांगाल?
हो, नाही गाडी अपराजित आहे, त्यावर नियोजन लावलं होतं आपण आणि दोन्ही खांदी गाडी पळते आणि आली तरी काय अडचण येत नाही आपल्याला.
मामा, कुठंतरी मामाने नियोजन करतानाच मामा सांगितलं होतं की सांगून एक नंबर करणार आणि तो एक नंबर केला, काय सांगाल?
हो, मामा बोलले होते ना, मामा गोट्या मोबाईल पण सकाळी येताना मला सांगून एक नंबर करणार म्हणून.
हा हा.
फक्त थोडीशी गाठाला कड आल्यामुळे जरा धाकधूक होती, पण ती काही अडचण आली नाही.
हा हा, चिक्याबद्दल काय सांगाल? चिक्याचा पळ कसा सांगाल तुम्ही?
ठीक आहे, काय हो, एकसारखा बैल पळतो. अरे यार, कासरा कुठं वळलं भाऊ, काय लागा तू,
अरे यार, काय लागा तुमचं चाललंय?
चिक्याच्या पळाबद्दल काय सांगाल?
एकसारखा बैल पळतो, पब्लिक असू नसू, गाडी असू नसू, काय फरक पडत नाही बैलाला, त्या ह्याच्याने चारी खांदी गाडी पळते.
आज गटाला, सेमीला आणि फायनल लढतच होती मामा, आणि त्या लढतीला खरं यश मिळालंय, ते हिंद केसरीचा मान मिळालाय, 11वा हिंद केसरीचा मान आहे.
हो,
काय आजच्या भावना आहेत तुमच्या
नाही आता शब्द काय लावायचे ते आता 11 वेळा हिंद केसरीला आज.
मामा? कुठेतरी कमी जास्त पळ असतो, पण बकासूर फॅन फॅमिलीसाठी पण पळतो. आज फॅन फॅमिली तुम्ही बघताय, फॅन फॅमिलीचा पण आशीर्वाद आहे त्याच्या पाठीमागं.
हो, आज मग प्रत्येकाच्या आशीर्वादामुळे आपला बैल लवकर रिकवर होऊन लवकर याला आला.
बरोबर. मध्ये गॅप गॅपने पण पळत होता, आजारी होता बकासूर, त्यावेळी कसं वाटत होतं तुम्हाला एकंदरीत?
नाही आज भाई, आपला बैल जो पहिला पळायचा 2-2 दिवसाला तसा नसल्यामुळे जरा घरी बोर होतं की बैल आपल्या ह्या मैदानात पळाय नाही असं तर वाटायचं.
हा
पण आता मग 5-5 दिवसाचा आराम बैलाला आता लागणार आहे, कारण बैला चढतं वय झालंय.
हा मामा, तुम्ही दोघे मामा बादशाह आहात, नियोजन पण करता, येण्याचं जाण्याचं तुमचं, तुम्ही ड्रायव्हिंग असता बकासूरचं, म्हणजे देवाचं ड्रायव्हिंग तुम्ही करता, कसं वाटतं हो?
हो हो.
देव तुम्ही घेऊन जात असता, घेऊन येत असता?
नाही बैलाला काही सुखरूप न्यायचं. मी असं माझा मित्र मोन्या म्हणून आहे, आम्ही दोघंच गाडी चालवतो, बाकी कोण चालवत नाही, कारण बैलाची गाडी झोला खाती, मुळे आनंद आहे आपल्याला.
हा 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 आजचा आनंद काय असणार घरी गेल्यावर?
आज लय आनंद आहे आज.
मामा, कुठंतरी ज्यावेळेस बकासूरचा पडता काळ होता त्यावेळेस बऱ्याच टीका करण्यात आल्या, बकासूर संपला असं बरेच जणांनी म्हणण्यात आलं, काय सांगाल?
नाही त्याला टीका केल्या ना पहिल्यापासून आहे. तो असा एकच कमबॅक करतो की सगळे पराभव पुसून टाकतो डायरेक्ट.
आणि कुठंतरी सुनील मोरे पेडगावकर यांनी आता फायनल पण मामा पुन्हा एकदा पुकारलं की कधी संपला नाही
नक्कीच मामा.
ना आज आमच्या मोरेंचं पण अभिनंदन.
आणि कधी संपणार पण नाही.
आज मोरेंनी जे पेडगावबद्दल स्वप्न बघितलं होतं तेच बाकी 1000 गाड्यामध्ये आज इथं पूर्ण केले, त्यामुळे मोरे पण आवर्जून खुश होऊन त्यांनी कॉमेंट्री केली.
बरोबर बरोबर. म्हणजे ते पेडगावचा ती हार कुठंतरी त्यांना आज.
हो, पेडगावची सेम हार इथं भरून काढली, कारण तिथं बी 1000 गाड्या, इथं बी 1000 गाड्या, 10 सेमी एक फायनल
बरोबर बरोबर. हां हां.
मामा बरोबर.
आणि मानिंद केसरी.
पुढं आता अजून एक ह्याच मैदानावर हिंद केसरी मैदानात कसं नियोजन असणार पुढचं काय?
पळू चांगलीच गाडी पळू एखादा पायरा करून.
सर नक्कीच अजून नियोजन झालं नाही म्हणजे.
नाही झालेलं.
नक्कीच मामा, मित्रांनो बघू शकता हा जल्लोष. मामा खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, शुभेच्छा तुम्हाला मामा, धन्यवाद.
फल धन्यवाद. फल.
मोहिल शेठ तुम्हाला पण अभिनंदन.